नाही, ते खरी गोष्ट आहे की त्या दिवशी वारा मोठ्या प्रमाणामध्ये होता आहे. परंतु माझं मत असं आहे की त्या वाऱ्यामुळं पडला, पण तो तेवढ्या वाऱ्यामुळं पडता कामा नये. वाऱ्यामुळं पडलेला ही गोष्ट त्यांनी मांडलेली खरी आहे. तो पुतळा जर मजबूत असता तर तेवढ्या वाऱ्यामध्ये तो पडू शकला नसता. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पडण्याचं कारण कुठलं आहे, तर हवा ही मोठ्या प्रमाणात होती आणि त्यामुळं पुतळा पडलेला आहे.
पण मग परिसरातही पडलं पाहिजे ना काहीतरी.
हां,
परिसरात सुद्धा काहीतरी पडलं पाहिजे ना.
काही नाही झालं त्या दिवशी. त्या दिवशी वादळ नाही की पाऊस नाही.
फक्त पुतळाच कसा पडला?
हा म्हणजे वारं होतं, तर त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं बाबा त्यामुळं पुतळा पडलेला आहे, पण तरीसुद्धा याची चौकशी करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहे. त्यांनी आपलं मत व्यक्त करताना व पुतळा पडण्याचं कारण कुठलं आहे, त्या दिवशी वारं हे जास्त होतं, वादळ नसलं तरी वारं ते जास्त होतं, पण एवढ्या वाऱ्यामध्ये पुतळा हलू शकत नाही, तर कुठलंही घर इथं पडलेलं नाही आहे.
प्राथमिक कारण दिलं.
त्यामुळे त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे, पण तरी त्यांनी सगळे चौकशीचे आदेश दिलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी माफी मागितलेली आहे. आणि मला असं वाटतं की आता विरोधकांनी आणि सत्ताधाऱ्यांनी एकत्र बसून चांगला पुतळा कोण बनवू शकेल, कोणाला ऑर्डर द्यायची, ही सूचना विरोधकांनी करावी. हे आंदोलन करा, ते आंदोलन करा, ठीक आहे, भावना व्यक्त करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे लोकशाहीमध्ये, पण याच्यामध्ये राजकारण न आणता झालेली ही चूक आहे. आणि ज्यांनी जी चूक आहे त्याच्यामध्ये भावना सरकारची चांगलीच होती. नरेंद्र मोदींना आणून त्याचं लोकार्पण करणं, त्याचं अनावरण करणं ही भावना अत्यंत चांगलीच होती, परंतु पुतळा मात्र हा चांगला बनवण्यात आला नाही, ही गोष्ट खरी आहे आणि म्हणूनच ही दुर्घटना घडलेली आहे.